मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाहाच्या मालिकेंची नुकताच TRP list समोर आलेली आहे. यामध्ये लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेची TRP ही आता ढसळलेली आहे. मालिका ही तिसऱ्या किंवा चौथ्या स्थानावर असायची, पण यावेळेस मालिका ही चक्क पाचव्या स्थानावर गेलेली आहे. यासोबतच मालिकेचे स्टेटस हे सध्या मायनस मध्ये चालू आहे. त्यामुळेच मालिकेची TRP ही आणखीनच घसरणार असल्याचं सुद्धा समजलेलं आहे. मालिकेची TRP कमी होण्याचे कारण हे मालिकेत दाखवण्यात येणाऱ्या कथानकामुळे आहे. मालिकेत चालू असलेले कथानक हे सध्या प्रेक्षकांना फारसे आवडत नाहीये व याच्याच परिणामी प्रेक्षकांनी मालिकेवर आता थोडीशी पाठ फिरवलेली आहे. म्हणूनच लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेची TRP कमी झालेली आहे व अशीच मालिकेची TRP कमी राहिली तर मालिका ही नक्कीच बंद होईल. तर मित्रांनो, तुम्ही लग्नानंतर होईलच प्रेम मालिका पाहता का? तसेच मालिकेत चालू असलेल्या कथानकाबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.